श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुमच्या सर्वांचे ना खूप सारे क्वेश्चन्स येत आहेत की ताई, तुमची तब्येत ठीक नाही आहे का, तुम्ही लाईव्ह का नाही घेत आहे? ॲक्च्युली आपले लाईव्ह आहे मला वाटते दिवाळीपासून ना बंदच आहेत, त्याच्यानंतर काही लाईव्ह घेताच आले नाही आहे. तर असे खूप सारे क्वेश्चन आहेत, व्हॉट्सअपला मेसेज येऊन पडतात, आपल्या व्हिडिओच्या खाली मेसेज आहेत की ताई लाईव्ह सुरू करा, लाईव्ह सुरू करा, तुम्ही ठीक आहात ना, काही प्रॉब्लेम आहे का, किंवा का नाही लाईव्ह घेत आहे. तर खरं सांगू ना, असा काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहे. मी एकदम मस्त आणि ठणठणीत आहे. तुमच्या सर्वांचे आणि स्वामींचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. मी एकदम मजेत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. ॲक्च्युली झालं काय, दिवाळीला तुम्हाला माहीत होतं आपला स्टॉल होता साताऱ्यामध्ये, म्हणजे माझ्या माहेरी, त्यामुळे त्याच्या तेव्हा लाईव्ह आपले बंदच होते. दिवाळीनंतर मी गावावरून इकडे आले, त्या सगळ्या गोंधळामध्ये लाईव्ह घ्यायचे राहून गेले. थोडेसेच दिवस होते मी इथे आणि त्याच्यानंतर आम्हाला अर्जंटली गावी जावं लागलं. जवळजवळ मी 15 ते 20 दिवस गावी होते. त्याचं कारण असं, एक असं मोठं आमचं स्वप्न आता पूर्ण होतं आहे आणि त्या स्वप्नपूर्तीकडे जाण्यासाठी आम्ही एकदम अर्जंट गावी गेलो होतो. आणि ते जे काही स्वप्न आहे किंवा जो काही आमचं सध्या चालू आहे ते तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करेल. बाकी तब्येतीचं म्हटलं तर तब्येत एकदम ठणठणीत, आम्ही सर्व एकदम मस्त मजेत आहोत. आणि त्याच्यानंतर गावावरून आल्यानंतर पण परत मग थोडंसं स्टॉकआउट होता माझ्याकडे, कारण ऑर्डर्स वगैरे जात होत्या माझ्या मध्ये मध्ये, तर माल नव्हता आणि अजूनही बराचसा माल माझ्याकडे स्टॉकआउटच आहे. मी ट्राय करते, वेंडरशी माझं बोलणं चालू आहे, तो माल सगळा हे करायचं, स्टॉकिंग करायचं. पण लाईव्ह आपले आहेत ना ते लवकरच सुरू होतील. म्हणजे मी बोलेन की मी मे बी एक ह्या 2 दिवसातच लाईव्ह सुरू करणार आहे. पण त्याच्या आधी तुमच्यासाठी एक छान अशी खुशखबर आहे. खुशखबर ती अशी की आपले याच्या आधीचे जे सगळे लाईव्ह आहेत किंवा जे सगळे प्रॉडक्ट आहेत ते प्रॉडक्ट ऑलरेडी रिझनेबल प्राईजमध्ये आहेत, तरी पण आपण प्रत्येक प्रॉडक्टवरती ॲडिशनल 5% डिस्काउंट दिलेला आहे. आणि तुमच्या ऑर्डर जर 1000पेक्षा जास्तची असेल तर तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये प्रॉडक्ट सगळे भेटून जाणार आहेत. आणि जे फ्री शिपिंगमधले आहेत ते तर फ्री शिपिंगमध्ये भेटणारच आहेत. आणि ही ऑफर असणार आहे कोणत्या ओकेजनमुळे असणार आहे माहिती आहे का? तर माझ्या लहान लेकीचा उद्या वाढदिवस आहे, म्हणजे 9 डिसेंबर. म्हणून मी ही तुम्हाला सगळ्यांना ऑफर देत आहे की आपले आधीचे सगळे जे लाईव्ह आहेत त्याच्यामध्ये असलेले प्रॉडक्ट्स जे आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या प्रत्येक प्रॉडक्टवरती तुम्हाला ॲडिशनल 5% डिस्काउंट भेटणार आहे. माझी लेक इथे बोलते, तिचं नाव रिद्धिका आहे. रिद्धिकाचा वाढदिवस आहे, त्याच्या औचित्य साधून आपण हा ॲडिशनल 5% डिस्काउंट देऊ केलेला आहे. तर त्याचा नक्की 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 सर्वांनी लाभ घ्या. आणि ही आहे आमची लाडूबाई रिद्धिका, हिचा आहे बर्थडे. आणि ही माझी मोठी लेक आहे अंशिका. तर ह्या दोघींचं बघा ट्विनिंग आहे, या दोघी ट्विनिंग केलं आहे आज, दिसते का तुम्हाला? <laughs> ट्विनिंग करून मस्त रेडी झालेले आहेत. तर बर्थडे उद्या आहे, तर सर्वजण माझ्या लेकीला विश करा. तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद, सर्व मावशांचे, काकांचे, मामांचे, सगळ्यांचे आशीर्वाद तिला भेटू देत. तर चला भेटूया लाईव्ह थ्रू येत्या 2 दिवसांमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि सर्वजण खुश राहा. बाय.